शिल्पकार तुम्ही घटनेचे, पंडित तुम्ही कायद्याचे, प्रचारक तुम्ही समतेचे, भारतरत्न भारतरत्न तुम्ही देशाचे, भारतीय भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार क्रांतीसूर्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन. आदरणीय गुरुजन व आदरणीय पाहुणे तसेच माझ्या बालमित्रांनो, बाबासाहेबां बाबासाहेबांनी आम्हाला सांगितले होते की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. हा संदेश आजही आपल्या जीवनाला मार्गदर्शन करणारा आहे. शिक्षण हे परि परिवर्तनाचे साधन आहे. समाजाला संघटित ठेवणे हे प प्रगतीचे मूलमंत्र आहे आणि अन्यायाविरुद्ध स संघर्ष करण्याची जिद्द ही न्यायासाठी महत्त्वाची आहे. आजच्या दिवशी आपण बाबासाहेबांच्या विचारांचा पुन्हा एकदा विचार करा आणि त्यांच्या आदर्शानुसार समाजात समता, बंधुता आणि न्याय प्रस्थापित करण्यासाठी योगदान करा. त्यांची शिकवण फक्त वाचून किंवा ऐकून चालणार नाही, आचरणात आणली पाहिजे. या महान परिनिर्वाण दिनी आपण सर्वांनी बाबासाहेबांच्या महान कार्याला श्रद्धांजली अर्पण करूया आणि त्यांच्या स्वप्नातील समतावादी भारत घडवण्याचा संकल्प करूया. धन्यवाद.